अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
काय माहिती मला हाका मारून फोटो काढायला बोलावली.
चला साईड लावा लगेच.
म्हणून मला फोटो काढायला घेतलं.
हो, लिहिलेलं येऊ द्या ना इकडे. थांबा, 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 झालं लगेच, मी जातो लगेच.
काढून म्हणलं ते तरी काढ.
काढायला
आल्यानंतर नाही काढतायत.
आल्यानंतर काढू ये ना. चला चला.
चांगला फोटो काढ. मित्र हो, आपण आता आलेलो आहोत कपिलवस्तू येथे. कपिलवस्तू म्हणजे शाक्यांची राजधानी. शुद्धोधन राजाची ही राजधानी. हे आपल्याला त्या काळातले स्तूपांची रचना या ठिकाणी दिसते.
अरे तिकडे महादेव आहे रे, इकडे येतो.
फोटो फोटो
ये.
त्याच्यावर नाही चढायचं.
ये ये लवकर ये.
या इकडे बघा समोर.
हे सगळेजण बघा, हसरा चेहरा मोरासारखा, मान वरी करून.
तुम्ही माहिती द्या सगळं. देतो ना माहिती. तेच मेन आहे.
अंतापूर म्हणजे आणि आपण कपिलवस्तू या नगरीमध्ये आलेलो आहोत. कपिलवस्तू हे बस्ती जिल्हा श्रावस्ती, श्रावस्तीमध्ये जिल्ह्यामध्ये आहे. आणि हे पूर्वी तथागत भगवान सिद्धार्थ गौतमाच्या वेळेला हे शाक्यांची राजधानी होती. शाक्य लोक या ठिकाणी राहत होते आणि शाक्यगणांच्या माध्यमातून त्यावेळेला खऱ्या अर्थाने वेगवेगळी राज्य होती, 16 राज्य होते. मग हे शाक्य लोक होते, कोली लोक होते, लिच्छवी लोक होते आणि मग आपण म्हणतो ना तसं रेसपूतचे कलिंग होते, तुम्हाला सांगतो वैशालीचे लिच्छवी होते, अशी 16 राज्य होते या ठिकाणी. आणि प्रत्येकाने कसं राज्यपद्धती बदलायची, राजा बदलायला जायचा. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने या कपिलवस्तूचे राजा राजा शुद्धोधन होते. त्यांचा पूर्वा इतिहास जर आपण बघितला तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आणि भगवान बुद्धांचा धम्म याच्यामध्ये लिहिलेला आहे की या ठिकाणी जयंतपासून त्यांची माहिती दिलेली आहे. त्याच्या अगोदर त्यांची पूर्वज होतं ते आपल्याला माहीत नाही. जयंत आणि जयंती, त्यांचा पुत्र सिंहहानू, सिंहहानू आणि कांचना, कांचना आणि सिंहहानूला 5 पुत्र, शुद्धोधन, दैतोधन, शुक्लोधन, अमितोधन आणि शाक्योधन अशी 5 मुलं. आणि ह्या 5 मुलामध्ये 2 बहिणी अमिता आणि प्रमिता. अशा प्रकारे यांचा हा प्रवास. शुद्धोधनाला बरेच वर्ष त्यांना अपत्य नव्हतं आणि शुद्धोधन एवढा पराक्रमी आणि शूर होता की त्याला दुसरं लग्न करण्याची संमती मिळाली. आणि मग दुसरं लग्न करत्या वेळेला त्याने त्याच्या बहिणीशीच लग्न केलं. कुणाच्या? महामायाच्या बहिणीशी लग्न केलं. आता महामायाचं गाव त्यांचं देवदनगरी, देवदनगरीचा राजा अंजन आणि त्यांची पत्नी सुलक्षणा, त्यांची ही मुलं कोण? महाप्रजापती गौतमी, महामाया, राजा दंडपाणी आणि राजा सुप्रबुद्ध अशी त्यांची मुलं होती. म्हणजे त्यांचा कुठला कोलीय आणि हे शाक्य लोक, अशा पद्धतीने त्यांचा हा संपूर्ण जो काय प्रवास आहे तो अशा पद्धतीचा प्रवास आहे. आणि मग या ठिकाणी राजा शुद्धोधनाला बरेच वर्ष अपत्य नसल्यामुळे आणि चिंतित असायचा, चिंतित असल्यामुळे ह्या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने त्यावेळेला मोठे मोठे दरवर्षी आषाढ पौर्णिमेच्या अगोदर 7 दिवस, आषाढ पौर्णिमेच्या अगोदर 7 दिवस मोठा उत्सव व्हायचा. आणि मोठा उत्सव झाल्याच्या नंतर या ठिकाणी ते लोकांना, गोरगरीब लोकांना काय धन जे काय वस्तू असेल ते वाटायचे आणि त्यांचा उत्सव साजरा करायचा. इसवी सन पूर्व 563ला अशी घटना घडली. ते खऱ्या अर्थाने त्यांनी हे साजरा केला, सगळ्यांना गोरगरिबांना अन्नधान्य जे काय असेल ते वाटप केलं आणि प्रसन्न मनाने खऱ्या अर्थाने महामाया या ठिकाणी आपल्या शयनगृहामध्ये गेली, म्हणजे झोपण्याच्या खोलीमध्ये गेली. आणि झोपण्याच्या खोलीत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी झोपी गेले आणि पहाटे पहाटे तिला स्वप्न पडलं. ते स्वप्नाचे खऱ्या अर्थाने या कपिल स्वप्नाचं हे. आणि मग या ठिकाणी पहाटे पहाटे स्वप्न पडलं आणि ती स्वप्नात जागी झाली की तिच्या स्वप्नामध्ये खऱ्या अर्थाने एक सुमेध नावाचा हत्ती येतो आणि सुमेध नावाचा हत्ती तिला विचारतो, हे माते, मला या भूतलावरती जन्म घ्यायचा आहे, तर तुझ्या उदरामध्ये मला प्रवेश करण्यास संधी देशील का? तर ती झोपेतच हा म्हणते आणि झोपेत हा म्हटल्यानंतर ती जागी होते. जागी झाल्याच्या नंतर ती बेचैन होते. या ठिकाणी बरेच वर्ष आपल्याला अपत्य नाही, माझी कोणतरी चेष्टा करत असेल किंवा माझी थट्टा मस्करी होत असेल असं तिला भास झाला. आणि मग राजा शुद्धोधनाला तिने सांगितलं की मला अशा अशा प्रकारचं स्वप्न पडलेलं आहे आणि मग या स्वप्नाचा अर्थ मला कळाला पाहिजे. आणि मग त्यावेळेला खऱ्या अर्थाने स्वप्नात पारंगत असलेले 8 ब्राह्मण त्यावेळेला बोलवले. त्या ठिकाणी राम, लखन, धन, मंती, यन्न, सुयाम, सुबोध आणि सुदत्त असे 8 ब्राह्मण त्यावेळेला आले. आणि त्या 8 ब्राह्मणांनी त्यांची स्वप्नातली सांगितली गोष्ट की महामायाला स्वप्न पडलेलं हे सत्य स्वप्न आहे, खरं स्वप्न आहे. आणि तिचा स्वप्नाचा अर्थ असा आहे की या ठिकाणी तिच्या पोटी एक असा सुपुत्र येणार आहे, तो या ठिकाणी या पृथ्वीतलावरती राहिला तर खऱ्या अर्थाने तो चक्रवर्ती सम्राट राजा होईल. आणि जर खऱ्या अर्थाने त्याने जर ग्रहत्याग केला तर तो म्हणजे काय, तो आपलं घरदार सोडून जाईल. आणि मग याची चिंता खऱ्या अर्थाने राजा शुद्धोधनाला वाटायला लागली. आणि मग राजा शुद्धोधनाने त्याचे एक आयडिया बालपणापासूनच त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्यावरती लक्ष देण्यास सुरुवात केली होती. आणि 7व्या दिवशी खऱ्या अर्थाने महामायाचं निधन झालं. महामायाचं निधन झालं आणि मग हे ती त्यांची बहीण तिच्याशी लग्न केलं होतं प्रजापती गौतमी. आणि मग प्रजापती गौतमीशी लग्न केल्याच्या नंतर तिने जाता जाता सांगितलं, मला कसलीही शंका वाटत नाही आणि तू माझ्या मुलाला अगदी सांभाळशील. आणि खरोखरच तिने सांभाळलं. तिलाही एक बाळ झालं होतं, तिचं नाव नंद होतं. आपल्या मुलाला आपल्या अंगावरती न पाजता पहिल्यांदा सिद्धार्थाला पाजत होती.
एवढं तिनं त्या प्रजापतीनं बालपणापासून तिच्यावरती प्रेम केलं आणि आपल्या मुलाला बाजूला ठेवून त्यांनी म्हणजे दोघांचंही तिनं संगोपन अत्य केलं आणि क्षत्रिय लोकांना जे जे काय लागतील त्या गोष्टी त्यांनी शिकवण्याचा प्रयत्न केला कुणी, प्रजापती गौतमीने. आणि अशा पद्धतीने ते बाळ ह्या म्हणजे कपिलवस्तू म्हणजे ते लहानाचं मोठं होत होतं. लहानाचं बालपण मोठं मोठं होत जाईल तसं म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीचं प्रशिक्षण दिलं जातं. आता ह्याच्यामध्ये पहिले 8 गुरु होते, ते 8 ब्राह्मण होते. दुसरे गुरु आहेत ते सब्बमित्र. त्यांना म्हणजे जसं 8 वर्षाचा झाला तसं त्याला बालपणामध्ये वेद वेदांग व्याकरण वेगळ्या अशा गोष्टी आहेत त्याची माहिती दिली. आणि अशा पद्धतीने त्याला माहिती झाल्याच्या नंतर बालपणामध्ये त्यांच्यामध्ये संस्कार होत होते. त्या ठिकाणी शेतीसुद्धा करायची, शेतीचं सुद्धा शिक्षण देत होतं. राजा शुद्धोधनाकडे एका वेळेला 1000 नांगर चालत होते, एवढी शेती होती राजा शुद्धोधनाकडे. अगदी धन म्हणजे श्रीमंती त्यांच्याकडे भरपूर होती. आणि अशा पद्धतीने त्याला नांगर धरायचं सुद्धा प्रशिक्षण दिलं. त्या प्रशिक्षणाला वप्रमंगल दिन म्हणतात. जे काय नांगर दिवस ज्या दिवशी धरायचा त्याशी वप्रमंगल दिन असं त्याशी नांगराच्या धरण्याच्या याला दिवसाला म्हटलं जात होतं. ते सुद्धा शिक्षण दिलं. अशा पद्धतीने या कपिलवस्तूमध्ये सिद्धार्थ गौतम जसा जसा मोठा होत जाईल तसं तसं ह्या ठिकाणी त्याला त्याच्या पद्धतीने शिक्षण दिलं जात होतं. आणि तो याच्यातून बाहेर पडू नये की म्हणजे त्यांनी ग्रहत्याग करू नये अशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं होतं. आणि मग ते प्रशिक्षण झाल्यानं जसा जसा मोठा व्हायला लागला आणि 18, 19, 20 वर्षाचा झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी सिद्धार्थ गौतम ग्रहत्याग करू नये म्हणून या ठिकाणी त्यांच्या सेवेसाठी चांगल्या चांगल्या दासदासी दिल्या. आणि चांगल्या चांगल्या दास देऊन सुद्धा सिद्धार्थ गौतम आपल्यातून निघून जाऊ नये आणि बऱ्याच वर्षांनी जवळ 10 वर्षांनी त्यांना हा अपत्य झालेलं होतं, आपल्यातून निघून जाऊ नये म्हणून त्यांनी अंतापुराची व्यवस्था केली होती. अंतापूर म्हणजे त्या ठिकाणी त्याच्या मनोरंजनासाठी नर्तकी सुद्धा ठेवले होते, एवढ्या सुंदर नर्तकी, पण त्यांनी एकदाही कुणाकडे बघितलं नव्हतं सिद्धार्थ गौतमाने, कुठल्याही दासदासीकडे किंवा ते नर्तकी होत्या गाण्याकडे त्याचा कसलाही म्हणजे सोच नव्हता किंवा त्याची इच्छाही नव्हती त्याची. आणि शेतामध्ये गेल्यानंतर तो जायचा आणि झाडाखाली कुशाल बसायचा आणि शांत डोळे मिटायचा. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याची म्हणजे बालपणापासूनच त्याची अशी संस्कार होते. आणि तो ज्या वेळेला जाईल त्यावेळेला देवदत्त त्याला नेहमी सतवायचा. देवदत्त म्हणजे त्याच्या प्रमितेचा मुलगा. देवदत्ताचं नेहमी बालपणापासून त्यांचं भांडण असायचं. देवदत्त इथं राहायला होता. आणि मग एकदा तुम्हाला माहिती आहे काही गोष्टी, आता ते मी काही गोष्टी सांगत बसलो तर आपल्याला 2 तास पुरायचे नाहीत. आणि मग अशा पद्धतीने या ठिकाणी
तीन महावीर सांगा.
देवदत्तांनी सुद्धा त्याला त्रास दिलेला आहे. आणि मग त्यांनी ह्या गोष्टीतून बाहेर पडू नये म्हणून 3 महाल बांधले, एक पावसाळ्यात, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात. त्याला कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांनी हे घरदार सोडू नये म्हणून त्याला अंतापुराची व्यवस्था म्हणतात. आणि ती व्यवस्था पुढे आपल्याला तिकडे जायचं आहे, तिकडे बघायचं आहे. 3 महाल बांधलेले आहेत, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, विहीर बांधलेली आहे. विहीर बघितलं तर आजही तुम्हाला थंड पाणी मिळेल. अशा पद्धतीने करून सिद्धार्थाने ग्रहत्याग करू नये आणि हे राज्य सोडून जाऊ नये म्हणून राजा शुद्धोधनाने त्याच्यासाठी अंतापुराची व्यवस्था म्हणजे 3 महाल बांधले की त्या महालामध्ये त्यांनी अगदी आनंदाने, सुखाने, समाधानाने जीवन जगावं आणि हे आपलं राज्य सोडून जाऊ नये याकरता राजा शुद्धोधनाने त्यांची व्यवस्था केली होती. ओके.
आणि अर्थात त्याच्यामुळे असं झाल्यामुळे कदाचित आपल्याला एक चक्रवर्ती राजा मिळेल आणि जे भाकीत सांगितलं गेलं आहे ते खरं होईल आणि आपल्या शाक्य कुळाचा फार मोठा गौरव होईल, असा मनसुबा, असा विचार राजा शुद्धोधनाचा होता. परंतु मित्रांनो, आपल्याला जगामध्ये जे दिसतंय ते सगळं वेगळंच दिसतंय. तो असा काही राजा झाला की ज्याने लोकांच्या मनावर अधिराज्य केलं, तो म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध. धन्यवाद.